धर्म शिकवलं आणि आम्ही कसं वागायला पाहिजे त्याचं एक धोरण शिकवलं. आणि त्या धोरणाप्रमाणे जर आम्ही वागत नाही राहिलो तर त्याचा विपरीत परिणाम होणारच. आणि जर बाबाच्या आदेशाप्रमाणे जर आपण वागत राहिलो तर वाईट परिणाम होण्याचा प्रश्नच येत नाही.
येते मग समोरून समोरून कोणत्या कलरचा समोरून
कोई कुछ भी करले पण वाईट परिणाम होणारच नाही.
येते येते समोरून कोणत्या समोर
पण बाबाच्या मार्गदर्शनाच्या मार्गदर्शनाच्या लाईनमध्ये पाहिजे. आपण जर लाईनवर राहिलो तर कोणी आपलं बिघडवू शकत नाही. कोणामध्ये एवढी शक्ती नाही आहे की आपलं कोणी काही बिघडवू शकेल. अशी बाबाची बाबांना हे आम्हाला धोरण शिकवलेलं आहे आणि त्या धोरणाप्रमाणे आम्ही वागतो. कारण की आमच्या कुटुंबामध्ये पाच भावाचं कुटुंब होतं, पाच भाऊ होते बाबा वगैरे, पण फक्त आमचं एक कुटुंब असं आहे की या मार्गावर परिपूर्ण पद्धतीनं बाबांच्या आदेशाप्रमाणे वागत आहे आणि राहत आहे, आजही राहत आहे, पुढेही राहील. कारण की आमचा मोठा मुलगा बी चांगल्या पोस्टवर असून तो बी कोणत्याही वाईट व्यसनाच्या मागं नाही आहे. तो सध्या त्या कंपनीचा डायरेक्टर असून तो कोणत्याही मार्गा मतलब कोणत्याही वाईट व्यसनाच्या मागं नाही आहे. याचा मतलब हेच आहे की त्याला जरी दोन लाख रुपये पगार असेल किंवा अडीच लाख असेल, काय आहे हे आपण कधी विचारत नाही. परंतु विचार हा करायचा की तो आपल्या परी जगून राहिला, त्याला जगू द्यायचं. त्याचं विचाराचं काही कारणच नाही आपल्याला. तो आपल्या पद्धतीनं जगून राहिला आणि कोणत्याही वाईट गोष्टी करून नाही राहिला, याचा अर्थ तो व्यवस्थित आहे. आणि आता त्याचा मुलगा इंजिनिअरिंगमध्ये ॲडमिशन बी झाली त्याची यावर्षी, मोठ्या मुलाची. तर भगवान असा योग देतो आणि योग द्यासाठी आणि योग मागासाठी आपल्याला काहीतरी चांगले कर्तव्य करावं लागेल. आपण वाईट जर करत राहिलो तर त्याचा परिणामही वाईट होईल, पण चांगले कर्तव्य जर करत राहिलो तर वाईट परिणाम होऊ शकत नाही. चॅलेंज आहे आपलं बी.
चांगलं जर कर्तव्य करत राहिलं तर वाईट परिणाम होऊ शकत नाही. आणि तुम्ही जर विचार वाईट असाल तर वाईट परिणाम निश्चित आहे. म्हणून प्रत्येक मानवाचं कर्तव्य हेच आहे की आपल्या बाबाच्या शिकवणीप्रमाणे, तत्वशब्द नियमाप्रमाणे आम्ही राहिलं पाहिजे, जगलं पाहिजे आणि आपलं जीवन व्यतीत करायला पाहिजे. अशी जर भावना आपल्यामध्ये राहिली तर आपण खरोखरच काहीतरी करू शकतो आणि आपल्या पोरांनासुद्धा काहीतरी शिक आपण शिकवू शकतो. आता तो एवढा मोठा डायरेक्टर जरी असला, त्याला बी एम डब्ल्यू गाडी कंपनीनं दिली आहे, पण त्याला अहंकार नाही आहे. आताही माझ्या एका शब्दावर तो चूप राहते. एक शब्द कधी म्हणजे पलटून बोलत नाही, अशी त्याची प्रवृत्ती आहे.